Hello, good morning. तर चला, आज जायचं होतं कोकण प्रवासाला आणि म्हणलं काहीतरी असं लाईटच खायचं, म्हणजे की जास्त हेवी जेवण वगैरे नको, कारण प्रवास करायचा होता. तर सकाळी मस्तपैकी अशी इडली आणि खोबऱ्याची चटणी असा मस्त बेत केला आहे. तर या खायला.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही निघालो आहोत अ, महाराष्ट्रामधील अशा ठिकाणी जे ठिकाण म्हणजे आपली महाराष्ट्राची शान आहे, अर्थातच अ, कोकणचा परिसर. आणि आम्ही आज कोकणात निघालो आहे आणि अ, कोकणामध्ये आम्ही चाललो आहोत अ, दिवेआगार या ठिकाणी. आणि आम्ही दिवेआगार, श्रीवर्धन, हरिहरेश्वर आणि जंजिरा किल्ला अ, या ठि या सगळ्या स्थळांना आम्ही भेट देणार आहोत. तर अ, आता आम्ही बाईकवर निघतो आणि आमची तयारी झालेली आहे, बॅग पॅक झालेले आहेत आणि अ, चाललो आहे आम्ही दिवेआगारला. तर दिवेआगार, हरिहरेश्वर आणि श्रीवर्धन ही ठिकाणं अशी ठिकाणं आहेत की जी ऐतिहासिक पर्यटन स्थळं झालेली आहेत. अ, उदाहरणार्थ तुम्ही दिवेआगारचं जर उदाहरण घेतलं तर दिवेआगारमध्ये जो गणपती सापडला आहे, सोन्याचा गणपती, त्यामुळे दिवेआगार हे खूप अ, दिवेआगारच्या अ, निसर् पर्यटनाला प्रसिद्धी आलेली आहे आणि तिथून लोकांचा प्रतिसाद वाढलेला आहे दिवेआगारला जाण्यासाठी. तसंच तिथं उत्तरेश्वराचं मंदिर आहे, रूपनारायणाचं मंदिर आहे अ, आणि तसंच दिवेआगारचा शांत असा पांढऱ्या रंगाच्या वाळूचा समुद्रकिनारा हा सुद्धा खूप प्रसिद्ध आहे. तसंच हरी हरीश हरिहरेश्वरला जर अ, पाहिलं तर तुम्ही हरिहरेश्वरला शिव मंदिर आहे, जे प्राचीन मंदिर आहे ते सुद्धा प्रसिद्ध आहे आणि त्यालाच दक्षिण काशी असं देखील संबोधले जातं. आणि अ, या सर्व स्थळांना आम्ही आता भेट द्यायला निघालो आहे. तर आता आणि आम्ही दुपारी आता निघतोय आणि अ, थेट चाललोय आम्ही आता कोकणात. तर अ, चला पुढचा प्रवास सुरू करूया. आणि अ, पालवी, तू रेडी आहेस निघायला?
हो.
च- तर चला मित्रांनो, आता सुरू करूया पुणे टू कोकणचा हा अविस्मरणीय प्रवास.
तर एक तासाच्या प्रवासानंतर मी व्हिडिओ घ्यायला सुरुवात केली, कारण पुण्यातलं ट्रॅफिक सिग्नल तर ह्यापासनं पळ काढला आणि आता आम्ही पोचलो आहे मुळशीमध्ये. वातावरण खूपसं असं काही चांगलं नव्हतं, खूप म्हणजे ढगाळ. दोन ते तीन दिवस हे असंच वातावरण. आणि जेव्हा फोटो व्हिडिओ घ्यायचे असतील तर हे वातावरण अजिबात चांगलं नाही, कारण फोटो व्हिडिओ व्यवस्थित येत नाहीत. तरी पण मी कॅप्चर करायचा प्रयत्न केला आहे. तर असं काहीसं वातावरण आहे आत्ता डॅमजवळ.
लागोपाठ सुट्ट्या आल्यामुळं रोडलासुद्धा भरपूर अशी गर्दी होती, पुढे दिसेलच. आणि एरवी जेव्हा जातो तेव्हा या रोडला जास्त गाड्या नसतात, पण आज आम्हाला कंटिन्यू गाड्या दिसत होत्या. आणि जास्त प्रमाण कोकणात जायचं हे पुणेकरांचंच आहे, कारण सतत आम्हाला एम एच चौदा आणि बारा याच गाड्या पास झाल्या. तर पुढे हे जे आहे हा नजारा खूप सुंदर दिसत होता. मोबाईलमध्ये जेवढा कॅप्चर करता आला मी केला, परंतु दिसतोय का हा छान सूर्याची किरणं अशी खूप सुंदर अशी पडलेली होती. तर पुढचे दोन दिवस आता मस्त कोकण एक्सप्लोअर करूया. तसं तर सगळेच भरपूर जण तिकडे आलेले आहेत, भरपूर जण कोकण फिरतात. जास्त लांब जाण्यापेक्षा कोकणातला प्रवास हा जवळचा आहे आणि कमी खर्चिक आहे, त्यामुळे भरपूर लोक हे कोकणाला पसंती देतात. पुणेकर हे तिकडे जाऊन ते लोक जे सांगतील तेवढी किंमत रूमला किंवा माशांना द्यायला तयार होतात. त्यामुळे आपोआपच तिकडच्या रूमच्या म्हणजे जे आपण जाऊन राहतो आणि माशांच्या किमती एवढ्या वाढलेल्या आहेत की सामान्य लोकांना जाऊन परवडत नाही. त्यामुळे थोडंसं बार्गेनिंग करायला शिका, जे बोलतील तेवढी किंमत देऊ नका त्यांना. त्यामुळे सामान्य लोकांनासुद्धा जाता येईल आणि तिथे राहता येईल, तिथल्या निसर्गाचा आनंद घेता येईल असं मला वाटतं. कारण काही वर्षांपूर्वी आणि आत्ताचं कोकण ह्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. भरपूर अशा रूम्सच्या किमती वाढलेल्या आहेत, त्यामुळे खूप जणांना तिकडे जाता येत नाही.
मित्रांनो, थांबलोय आम्ही ताम्हिणी घाटामध्ये चहा पिण्यासाठी आणि घरून आम्ही चहा बनवून आणलाय आणि या ठिकाणी थांबलोय बघा रस्त्याच्या कडेला आणि चहाचा आनंद घेतोय. पालवीन मी आता चहाचा आनंद घेतोय. या चहा प्यायला.
तर आलो आता आम्ही मानगावमध्ये आणि मानगावमध्ये आमच्या साहेबांना शर्ट घ्यायचा होता, म्हणजेच की सव्वीस जानेवारी आहे, त्यासाठी भगव्या कलरचा शर्ट घ्यायचा होता. त्यामुळे आम्ही आता इथे थांबलो आहे, इथे शर्ट घेऊन निघणार लगेच. तर हाच शर्ट शर्ट घेऊन झाला आणि आता आम्ही निघतोय पुढच्या प्रवासाला, म्हणजेच की दिवेआगरला. तर चला निघूया. तर गर्दी बघा, खूप गर्दी होती आणि इथून आम्हाला या रस्त्याला येईपर्यंत दहा मिनिट लागले, एवढी गर्दी होती. तर चलो कोकण.
तर हा जो रोड आहे तर तो आत्ता चांगला झालेला आहे, परंतु काही वर्षांपूर्वी ह्याची हालत खूप खराब होती आणि जास्त प्रमाणात इथे माती होती. आणि काय व्हायचं की इथून म्हणजे माणगावातून दिवेआगर किंवा दापोली वगैरे इथे जर पोचायचं असेल तर माणूस पूर्ण समजा जर टू व्हीलरवर असेल तर पूर्ण तो ब्राऊन कलरचा होऊनच जातो. परंतु आता असं काही नाही आहे. रस्ते खूप छान केले आहेत, फक्त रस्ते रस्त्यावर जे आहे पब्लिक त्यांनी गाड्या व्यवस्थित चालवल्या पाहिजे, कारण ॲक्सिडेंटचं प्रमाण पण खूप वाढलं आहे. कारण हे रस्ते एवढे सुंदर झालेले आहेत, त्यामुळे गाड्यांचा स्पीड इतका असतो की फोर व्हीलरवाल्यांना टू व्हीलरवाले दिसतच नाही आणि भरपूर अशा प्रमाणात इथे ॲक्सिडेंट होतात. त्यामुळे गाड्या व्यवस्थित चालवा आणि ड्रिंक करून गाडी चालवू नका, कारण ड्रिंक करून गाडी चालवायचं प्रमाण ह्या रोडला खूप आहे आणि त्यामुळे खूप असे ॲक्सिडेंट होतात, आपण बघतोच.
आम्ही आता आलो आहोत मसळामध्ये आणि मसळामध्ये बऱ्यापैकी ट्रॅफिक जाम असते, कारण रस्ता बारीक आहे, गावातला रोड आहे. आणि मसळामधून जवळजवळ अठरा किलोमीटर दिवेआगर आहे. तर आता इथून मसळामधूनच फाटा आहे दिवेआगरसाठी. मित्रांनो, आम्ही मानगाव क्रॉस करून पुढे आलोय आणि जवळजवळ आम्ही आता मसळासुद्धा क्रॉस केले. तर मानगावपासून मसळापर्यंत कुठेही, आता मसळाच्या पुढे आलोय मी, तर कुठेही दिवेआगरला जाण्यासाठीचा बोर्ड किंवा नेमप्लेट दिसली नाही की दिवेआगरला रस्ता कुठून आहे, किंवा फलक पण नाही आहे की असे की दिवेआगर किती किलोमीटर आहे किंवा काय, तर काही दिलेलं नाही आहे. तर या ठिकाणी जर नवीन पर्यटक एखादा येत असेल दिवेआगरसाठी तर त्याला काही समजणार नाही आहे. जर गुगल मॅप सोडला तर तर रस्ते वा वाहतूक विभागाने या ठिकाणी फलक बसवावेत.